नमस्कार, मी मनीषा आवळे, ज्योतिषशास्त्री आणि वास्तुतज्ज्ञ. आज मी अभ्यास करताना मला असंच मनामध्ये आलं की शनी आणि रवी तूळमध्ये सूर्य नीचेचा होतो तर तूळमध्ये शनी उच्चीचा होतो. यामागे काय कारण असू शकतात? कारणं बरीचशी असू शकतात, त्यामध्ये डाऊट नाही. बरीचशा लोकांचा बराच अभ्यास असतो. माझाही थोडासा अभ्यास मी केला, त्यानुसार मी पाहिलं की जर आपण शरीराच्या भागानुसार विचार केला तर सिंहरास ही छाती, हृदय यांच्याशी निगडीत आहे. म्हणजेच शरीराचा वरचा भाग जो प्राणशक्ती, आत्मगौरव, आत्मविश्वास आणि मीपणा दाखवतो तो सिंहराशीने दाखवला जातो. सिंहरास याचा स्वामी सूर्य आहे, जो आत्मा आहे, तेज आहे, आत्मसत्ता आहे आणि आत्मअभिमान याचं प्रतीक मानला जातो. दुसरीकडे जर आपण तूळ रास पाहिली तर तूळ रास कमरेजवळचा भाग, गर्भाशय, मूत्रसंस्था यांच्याशी संबंधित आहे. म्हणजेच शरीराचा वरचा भाग जो स्थैर्य, आधारशक्ती, संतुलन आणि जीवनातील व्यावहारिक बाजू दाखवते तो तूळ राशीने आपण पाहतो. आणि तुळेमध्ये शनी उच्च असल्यामुळे शनीचा कर्म, शिस्त, जबाबदारी आणि संयम हे गुण आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. शरीरातील वरचा भाग, हृदय, छाती आणि खालील भाग कंबर आणि पाय यांचा जो समतोल राखायचा गरजेचा असतो तो तूळ राशीकडून आपल्याला प्राप्त होतो. म्हणजेच तूळ राशीचा जो मुख्य संदेश आहे शरीराच्या पातळीवर असा आहे, हृदयाची ऊर्जा सिंह आहे आणि शरीराचा आधार कोण आहे तर तूळ आहे. यांचा समतोल राखणे म्हणजेच संपूर्ण आरोग्याचा आपण समतोल राखतो. सूर्य आत्माकारक, शनी कर्मकारक याच तत्वाला जीवनाच्या पातळीवर घेऊन गेलो तर आपल्याला दोन ग्रहांचा अद्भुत अर्थ कळतो. सूर्य आपल्याला आत्मा शिकवतो, मी कोण आहे, माझे खरे तेज काय आहे, माझा स्वाभिमान आणि आत्मविश्वास काय आहे. तर शनी आपल्याला कर्म शिकवतो, मेहनत, शिस्त, जबाबदारी आणि संयम आणि योग्य वेळेची वाट कशी पाहावी हे आपल्याला शनी शिकवतो. म्हणून सूर्य आणि शनी हे दोन ग्रह प्रत्यक्षात आपल्याला एकच गूढ सूत्र सांगत असतात. आत्मा सूर्य आणि कर्म शनी यांचा समतोल आपण जर जीवनामध्ये राखला तर जीवन यशस्वी आणि शांत राहते. कारण फक्त अहंकार आणि स्वाभिमान वाढला तर आपल्या जीवनामध्ये संघर्ष वाढतो, आणि आपल्या जीवनामध्ये फक्त कर्तव्य आणि दडपण वाढलं तर जीवनाचा आनंद आपल्याला घेता येईल का? नाही घेता येणार. म्हणून तूळ राशीचा मुख्य संदेश आपल्याला काय मिळतो तर आत्मतेजही हवे जो सूर्य देतो आणि कर्तव्यनिष्ठाही हवी जो शनी देतो. पण दोन्हीमध्ये समतोल ठेवणे हाच आपला काय आहे, खरा धर्म आहे. शरीराच्या पातळीवर वरचा भाग सिंह राशीकडे आणि मधला भाग हा तूळ राशीकडे आणि खालील भाग हा शनिग्रहाकडे येतो. म्हणजेच तूळ राशी ही संतुलन निर्माण करते आणि जीवनाच्या पातळीवर तूळ रास म्हणजे सूर्य आत्मा आणि शनी कर्म यांचा समतोल शिकवते. म्हणून तूळ रास ही केवळ बॅलन्स नसून ती आत्मा आणि कर्म.